मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धाची चाहूल संपूर्ण जगाला लागली ती एकोणीसशे तेहतीस मध्येच आणि देशाच्या सीमांवरील तणाव दिवसेंदिवस वाढू लागले. ब्रिटिश राजवटीत भारतातील इंटेलिजन्स ब्युरो ही संस्था परदेशातील गुप्तचर माहिती गोळा करण्याची जबाबदारी सांभाळत होती. मात्र स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ब्रिटिशांच्या जाण्यामुळे या संस्थेतील प्रशिक्षित मनुष्यबळाची उणीव भासू लागली आणि अशा खडतर काळात सर संजीवी पिल्लई यांनी या संस्थेचा कार्यकाळ सांभाळून तिला पुढचा मार्ग मोकळा केला आणि सुरू झाले RAWचे गुप्तहेर पर्व. एकोणीसशे नव्वदच्या काळात दक्षिण आफ्रिका देशात वर्णभेदाचा मुद्दा अगदी शिखरावर पोहोचलेला. नेल्सन मंडेला आणि ए एन सी म्हणजेच आफ्रिकन नॅशनल काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली तिथे होत असलेल्या लढ्याला भारतातून पाठिंबा देण्यात आला. ए एन सी सारख्या संस्थेतील अधिकाऱ्यांना अप टू डेट प्रशिक्षण देणे, गुप्त माहिती पुरवणे, आफ्रिकेतील भारतीय नागरिक आणि त्यांची गुंतवणूक सुरक्षित ठेवणे अशी बरीच कामे RAWने शांतपणे केली. याच काळात अफगाणिस्तानात सुद्धा तालिबान संघटना वेगाने उदयास आली. नॉर्थर्न अलायन्स आणि तालिबानी यामध्ये प्रखर संघर्ष सुरू झाला. अगदी काही कालावधीत तब्बल पंचवीस बेडचे लष्करी रुग्णालय फारखोर एअरबेसमध्ये RAW एजन्सीमार्फत गुप्तपणे उभारण्यात आले. भारताला अणुबॉम्ब चाचणीसाठी अमेरिकेचा तीव्र विरोध सुरू होता. त्यासोबतच चीन आणि पाकिस्तान यावर बारीक नजर ठेवूनच होते. मात्र या विषयाचा अगदी खोलवर अभ्यास करून RAWने भारतीय वैज्ञानिकांना मुबलक अशी माहिती पुरवली आणि त्याचाच परिणाम म्हणजे यशस्वी झालेले ऑपरेशन शक्ती. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अणुबॉम्बच्या शर्यतीत जगाला दखल घेण्यास भारताने भाग पाडले आणि तिथे बॅकबोन ठरला तो RAW. अलीकडच्या काळात म्हणजेच मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा कट बऱ्यापैकी RAWने ओळखला होता. हल्ल्याच्या काही दिवस अगोदरच संशयास्पद हालचाली, फोन कॉल्स RAWने पकडल्या आणि त्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच एन एस ए यांकडे पाठवल्या होत्या. आणि ही गोष्ट गांभीर्याने न घेतल्याने सव्वीस अकरा सारखा हल्ला मुंबईत घडून आला. देशाच्या सुरक्षेच्या या अदृश्य कवचाला आपण आज या दिवशी सलाम करायला विसरू नये. जय हिंद, जय भारत.